श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मस्वरूपा. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की वेदांनी सुद्धा ज्यांचे वर्णन केले आहे, जो वेदांनाही ज्ञान अन आकार देणारा आहे, त्या मूळ ओंकार स्वरूपा देवा, तुला माझा नमस्कार असो. जे स्वतःच स्वतःला पूर्णपणे योग्य जाणू शकते, अशा आत्मस्वरूपा चित्तत्वाचा जय जयकार असो. देवा तूंची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्तीदासू अवधारिजो जी. श्री निवृत्तीनाथांचे सेवक ज्ञानदेव म्हणतात की देवा, सर्वांच्या बुद्धीला ज्ञानरूपी प्रकाश देणारा श्री गणेश तूच आहेस. हे शब्दब्रह्म अशेष, तेंची मूर्ती सुवेश, तेथ वर्ण वपु निर्दोष मिरवत असे. ही वेदाची गणेश मूर्ती अतिशय सुंदर आहे. वेदांचे तेजोमय शब्द हे या मूर्तीचे शुभ्र तेज आहेत. स्मृती त्यांची अवयव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. स्मृतिग्रंथ हे या मूर्तीचे अवयव आहेत. स्मृती अक्षरांच्या विविध अर्थांचा अंगरखा या मूर्तीने अंगावर परिधान केलेला आहे. अष्टादश पुराणे त्यांची मणिभूषणे, पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांचे. त्या मूर्तीच्या अंगावरचे अलंकार म्हणजेच ती 18 पुराणे आहेत. या पुराणरूपी अलंकाराची रचना पद्धती ही एक दिव्य कोंदणे आहेत आणि त्यातील सिद्धांतवचन हे जणू हिरे आहेत. पदबंध नागर तेंची रंगातिले अंबर, जेथ साहित्यवाणे सपुर ओजाळांचे. उत्तम प्रकारची पदरचना हे मूर्तीचे रंगवलेले शोभिवंत वस्त्र असून त्या रचनेमधील शब्दरचना अत्यंत मुलायमदार आहे.
देखा काव्य नाटका जे निर्धारितास कौतुका, त्याची रुणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. काव्यनाटके ही तुझ्या कमरेवरील मेखला आहे. त्यातील शब्दांचा अर्थध्वनी हाच जणू त्या मेखलेच्या घंटांचा मंजूळ नादस्वर आहे. नाना प्रमेयांची परी, निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. या काव्यनाटकातील पदरचनेद्वारे जी सुंदर प्रमेये सांगितली आहेत ती द्रष्ट्यास मोहक रत्नाप्रमाणेच भासतात. तेथ व्यासादिकांच्या मती, तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. व्यासादिक कवींच्या महाकाव्यामधले विचार आणि अगम्य कल्पना या जणू तुझ्या कमरेच्या या साखळीचे पदर आहेत. देखा षड्दर्शने मणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणोनी विसंवादे धरिती आयुधे हाती. सहा शास्त्रे ही या गणेशाच्या सहा भुजा म्हणजेच सहा हात आहेत. म्हणून त्या हाताखाली भिन्न भिन्न अभिप्राय देणारी शस्त्रे ही वेगवेगळी आहेत. तरी तर्कू तोची फरशू, नीतिभेदू अंकुशू, वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. तर्कशास्त्ररूपी परशु, न्यायशास्त्ररूपी अंकुश, तर वेदांतशास्त्र हे मधुर अन गोड अशा मोदक रूपाने याच्या हातात आहे. एके हाती दंतू, जो स्वभावता खंडितू, तो बौद्धमत संकेतू वार्तिकांचा. तसेच त्याच्या एका हातातला खंडित दात हे वार्तिककारांच्या स्वभावता खंडित झालेल्या बौद्ध मताचे प्रतीक आहे. मग सहजे सत्कारवादू, तो पद्मकरू वरदू, धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. त्यांच्या कल्याणकारी अन वरददायक असा एक हात आहे, ज्यांच्यापासून धर्म अन प्रतिष्ठा स्थापली आहे. तो सत्कारवाद म्हणजेच ब्रह्मविषयक वादाचे प्रतीक आहे. तो त्याचा हात हा अभयकारक आहे. देखा विवेकवंतु सुविमळू, तोची शुंडादंडू सरळू, जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. महासुखाचा परमानंद आणिक निर्मळ विचार हीच या गणेशाची सरळ सोंड आहे.
तरी संवादु तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवू उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. उत्तम संवाद हे शुभ्रदंताचे लक्षण आहे, तर या गणेशाचे बारीक नेत्र हे त्याच्या सूक्ष्म अन तीक्ष्ण दृष्टीचे प्रतीक आहे. मज अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृत मुनी अली सेविता. पूर्व आणि उत्तर मीमांसा या त्याच्या शूर्पकर्णातून प्रतीत होतात. यांच्या गंडस्थानातून जो बोधाचा मध निघतो त्याच्या सेवनाने ऋषी मुनिजन हे भ्रमर तृप्त होतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी. द्वैत अन अद्वैत मत ही त्यांच्या मस्तकावरील गंडस्थळे असून त्यातील प्रमेये ही शोभिवंत पोवळी असून जी साम्यरसाने एकवटलेली आहेत. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञानमकरंदे जिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. या श्रीगणेशाच्या मस्तकी श्रेष्ठ दशोपनिषदाचा मुकुट आहे. ती म्हणजे जणू सुशोभित टवटवीत अन सुगंधाने भरलेली फुले आहेत. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. या ओंकाररूपी गणेशाचे आकार हे चरण, उकार हे विशाल उदर आणि मकार हे मस्तक आहे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्दब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज. या तिन्हीने जो एकवटलेला आहे, जो वेदमंत्रांनाही वंदनीय आहे, अशा त्या ओंकाररूपी शब्दबीजरूपी आदि श्रीगणेशास मी सद्गुरूंच्या कृपेने वंदन करतो. आता अभिनव वाग्विलासिनी ते चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. त्यानंतर ज्ञानदेव म्हणतात की आता जी चातुर्याची खाण आहे, जी अभिनव अशा साहित्यरत्नांनी नटलेली आहे, त्या विश्वमोहिनी श्री शारदा देवीस मी नम्र वंदन करतो.
मज हृदयी सद्गुरू, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. जे माझ्या हृदयी नित्य निवास करून आहेत, त्यांच्या कृपेने मी या संसाररूपी भवसागरात तरलो आहे. माझी बुद्धी, ज्ञान हे त्यांच्या कृपेने विवेक प्रांतात प्रवेशले आहे. त्या माझ्या सद्गुरुनाथांना मी अत्यादराने वंदन करतो. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फांटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घातल्यावर दृष्टीस न दिसणारे सुद्धा दिसू लागते, त्यास भूमिगत द्रव्य दिसू लागते. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्णकाम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. सकल मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी लाभल्यावर जी अवस्था होते, तसाच श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने मी देखील पूर्णकाम, पूर्ण संतुष्ट, तृप्त झालो आहे, असे ज्ञानदेव मोठ्या कृतज्ञतेने म्हणतात. म्हणोनी जाण तेणे गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. ज्ञानदेव सांगतात, ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाला घातलेले पाणी झाडांच्या शाखा, पाने, फुले यांच्यापर्यंत जाते व ती टवटवीत होतात, तसा जो सद्गुरूंची सेवा करतो त्याला त्या सेवेचे फलित म्हणून ती सर्व सुखे प्राप्त होतात, त्याचे हेतू पूर्ण होतात. जय जय रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.